हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तर I hope तुम्ही मजेत असणार आहे आणि मी पण मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तर व्हिडिओ असा आहे, तुम्ही बघितलं असणार व्हिडिओ, मला कशाबद्दल बोलायचं, bhushidamaacident lonavala, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. तर न्यू अपडेट अशी आलेली आहे का ते 10 जण गेले होते फिरायला, त्याच्यापैकी 5 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 5 जण हे त्यांचा जीव ते जिवंत आहेत. तर त्याच्यापैकी जी छोटी मुलगी होती तिचा जीव वाचलेला आहे. त्या छोटा झालं असं की तिकडे 2 डॉक्टर फिरायला गेले होते, तर त्या मुलीचा जो आहे नाडी आणि हृदयाचे ठोके बंद पडलेले होते. तर आपल्या तिकडच्या 2 डॉक्टर गेले होते फिरायला आणि त्यांनी त्या डॉक्टरांनी तिला CPR mouth to mouth तिला ऑक्सिजन दिलेला आहे आणि त्या मुलीचा जीव वाचवलेला आहे. तर त्या डॉक्टरांना मला खूप खूप धन्यवाद बोलायचा. धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही खूप छान काम केलेलं आहे आणि प्रत्येकाने असं काम करायला पाहिजे. हे खूप खूप धन्यवाद आहे डॉक्टर साहेब. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय सगळ्यांना.